हाय गाईज, कसे तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. आणि कसं विसात अवतार तरी ब्लॉग स्टार्ट केले. म्हणजे आता आम्ही गणपतीची तयारी करीत घेतले बघा. वहिनी झारवणी घेतले नाही, इकडे मी ससा बनवी घेतले, वहिनीने झार बनवी घेतले.
वहिनी जार वाटते इकडच्या इकडच्या.
दादाचा नाही म्हणजे इथं खाण्याने जीव चालले. इकडं बघा.
यो डायलॉग नाही जा खाण्याची जीव चालले.
ना तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता जुगाड बघा, आम्ही पंखा घेतले गाईज, यो पंखा घेतले नाही इकडं वायरी घेतल्या
हो.
नाही या जास्त वहिनीनेच केला ग. इकडं आमचा पसारा बघा, गौरा परले.
मला नको जाऊ.
मी ससा बनवीत घेतले, अर्धा झाले काम.
तुम्ही इथं टेप लावा ना.
आणि इकडे झाडावरून थोडंसं काम झालंय.
हिमा टेप लाव ना तू इथं.
अश्विनी, आशू, आशू.
अरे वहिनी नाही रे, मला वाटा कसा
आणि इथं बघा मी कवरी घालून घेतले एक ससा बनवायला. पण गाईज बरा बनली का म्हणून सांगा कसा बनले. अजून बनवायला बाकी आहे. कापूस ठेवले वर्षा थर्माकोलला आणि याच्यामध्ये काम घेतलेलं आम्ही. आमचं झाड रेडी होत आहे आता. हवा तिकडे सोडले पंख्याची. तर गाईज आज आहे डे टू आणि काल थोडंसंच ब्लॉग शूट केलं आहे बघा.
जा ड्रायर बघ जा. अरे ब्लॉक शूट ऐक ना,
आज आम्ही परत डेकोरेशन करतोय. काय
कालचा ड्रायर आहे ना तो.
खाली नाही दादा, वरती वरती
याला वाढव ना, मी बी कामच करताव
काय
इथे रूम मध्ये.
ना. आता मी बनवीत घेतले मोर थर्माकोलचा, हे बघा.
इथं ते चाललं ना का नीट बघा तुम्ही ते.
आणि काल म्हणजे नाही टाइमच नाही भेटला गाईज. आता मी बनवत आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हे बघा किती माखले मी. तर मोर कसा असणार आहे बघा. आणि हा मीच बनवत आहे. <laughs> तर पहिला आपल्याला एक पॉलिश पेपर घ्यायचा आहे. काय
इथं आहे.
हे बघा, आज परत झाडाचंच काम चालू आहे गाईज. हे बघा सपोर्ट दिले झाडाला. आणि काल वहिनी साडीवर होती, आज बघा पॅन्टॉपवर आले.
ए थांब. पॅन्ट टॉप नाही.
मग काय प्लाझो टॉप.
ए थांब
हे बघा पीओपी आणलंय. हे किती पसारा पडलाय गाईज. हे बघा
मोर बद्दल काही समजा नाही.
आज याला करायचं वर्क इथं.
टासण्याला घेतले माझ्या कवर डासणे लावले बा.
आणि उचल तोच जेवायला लागेल, बांधायला लागेल तो.
इकडे ना असणे कवर डासणे लावले परलाच नाही पाहिजे. हे मी इकडं पेंटिंग करत घेतले.
हा तो फायदा रे, लगेच उकलतो.
तर मम्मीने चाय दिली आमच्याकडे खास, कारण आम्ही काम करतो इथं.
तो जा पहिले लावा पेपराची ना तू.
इकडे बघा, मी तर पेंटिंग करतो. यो मी मोर बनवले. गाईज, मी कवा चहा पित नाही, मी आता काम करून थकले हो जाम, म्हणून एनर्जी आणि चहा पिताव.
त्यांनी मटेरियल बरोबर नाही दिला. पैसा चुकते.
तो दुसरा पोहते ग.
यो यो बघू, ट्राय करून बघू तर कसा.
कलर लागले नखाला. या तुम्ही पण प्यायला आहे बघा, स्पेशल चाय मम्मीने बनवलंय.
बघ पिशवी तुटला तो, क्रॅक होत चालले तो.
अजून जेवलो पण नाही गाईज. बघा इकडं बघा काय चालले, सगळा परताय खाली.
अशी रग येते ना आवडी.
तर गाईज, आज आहे डे थ्री आणि आज आम्ही पुन्हा डेकोरेशन करणार आहोत. म्हणजे हळूहळू काम चाललंय आमचा. आणि आता आमच्याकडे फक्त दोन डेज राहिलेले आहेत आणि आता आम्ही वरून टेबल वगैरे आणून इथे शिफ्ट करू, म्हणजे पुन्हा लावून वगैरे घेऊ. आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा गाईज. गाईज, अजून आता डेकोरेशन चालले आमचा.
थांबा ना.
वहिनी बघा कशी बसते. मना मरशील तू.
हो.
दादा, तुझी बायको मला मारेल. पोटात मी पटकन, पोटात मी.
तोच.
हा, ते बेबी शॉवर असते ना ग, ते दादा
इकडे बघा झाड, इकडे मोर. आणि मी पण अजून कामच करत आहे, म्हणजे माझे पण काही कामं संपले नाही गाईज. कारण की हे बघा किती पसारा दिसतो, एवढे कपडे शिवलेत मी आणि अजून चालूच आहे. इकडे पण शिवायचे आहेत, म्हणजे त्यावेळी तो काम करतात आणि मी हा काम, म्हणजे मी हेल्प केली त्यांना थोडीफार, पण आता बघू जेवढा होईल तेवढा करते मी. आणि आता काय, मी सकाळपासून तीन ड्रेस शिवलेले आहेत आणि हा आता तिसराच चालू आहे. म्हणजे माझा बघा कसं आहे लुक, तुम्हाला दाखवते त्याचा. आता काय स्पष्ट दिसणार नाही आहे, जेव्हा प्रॉपरली शिवून होईल ना तेव्हा दिसेल. आले पण मी कटिंगच करत होती, त्यावर थोडा ब्लॉग शूट करते. हे बघा एवढे कपडे शिवलेले आहेत आणि पसार दाखवते. आणि हा पूर्ण रूम मला इथे शिवण्यासाठी दिलेला आहे पप्पांनी. आणि इकडे मम्मीने कपडे वाळत टाकलेत बघा. अजून ब्लॉग मी एंड नाही केला, जेव्हा आमचं डेकोरेशन व्हायला येईल तेव्हा मी ब्लॉग एंड करणार आहे. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये गणपतीचं येणार आहे. तुम्ही एक्साइटमेंट असालच खूप माझा ब्लॉग बघण्यासाठी. आणि हे बघा इथे मी काय लावलेलं आहे, वाचा. अशक्य हे शक्य करतील स्वामी. पुढचं वाचा तुम्ही आणि काही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
मला खूप म्हणजे खूप आवडतं आणि हे माझा ऑल टाईम फेवरेट राहील. किती पसारा आहे बघा ना, तुम्हाला बघूनच वाटत असेल किती घाण. आता जेव्हा जे जे टेलर्स असतील त्यांना तर माहिती आहे किती घाण होते. ओके,
आमचा पहिलेच होता तो लोटला <laughs> याको भारी.
पण आता मस्त झाला, काही माहिती आहे का?
पहिला वजनी उलटा योच कालचा वजन बघ केवढा.
इकडे बघ ना, दादानी लावायला घेतले तिना लवते लवते अजून काही उर नाही.
खालचा तो या टाकले म्हणून.
दादाने घेतला डायरेक्ट उपटला सगळा.
बाग येते माणसाला
मिनी मोठा मोठा
र तसं नाही,
थोडा बाग येते.
अक्काच मिनी दादा.
पीओपी वालाला पाहिजे ना लवल्या लवल्या.
बरोबर लगेच वालते ना.
आता बरं पीओपी बुरवली असं कागद बुरवला असं लव गुला.
ना सगळा कडक कडक घेतली तरी पण नाही.
आता बघ
आता जरा झाडाला ग्लो आला,
ग्लो
ग्लो.
फेशियल गेला ना.
फेशियल केला यार आता. त्यांचा फेशियल, फ्रूट फेशियल, डांगरी फेशियल
आपण ना याच्यावर करून दाखवू शकतो.
एक बी तो भरली नाही.
मोराला बी अजून बनवायचा ना. तर गाईज आता वाजलेत रात्रीचे एक, तुम्ही बघू शकता. आणि तरी सुद्धा अजून यांचं डेकोरेशन चालू आहे. म्हणजे मी पण गेली होती आताशीनच. हे बघा दिसतात सगळे बसलेत. आणि आता आज आलो आम्ही खाली, कारण की एक वाजला, तर लाईट्स वगैरे ऑफ करते आणि बघू खाली काय यांनी टेबल वगैरे मांडलंय. आणि मग चला ओके गाईज, आता मी जाते खाली. अरे दरवाजा लावू दे पल. हम्म, एवढे कपडे शिवलेत ना. हे बघा रात्री असं दिसतं आमच्याकडं.
हो.
दादा हाय बुक्कड दादा.
जेवताना
आणि आता दादा आता जेवते आणि त्याच्यानंतर आम्ही डेकोरेशन करू.
बसला बी ना डुकरार का बसल्या.
आणि तुम्ही ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा गाईज. तर गाईज आता आम्ही बनवतो डोंगर. त्यासाठी मी कागदाचं गोल बनवून घेतलं ना आधी, आणि त्याच्यानंतर तुम्हाला डेकोरेशन दाखवते. हे बघा त्यांचं काय चाललंय. यार तुम्ही गोलू घेतो.
हे म्हणजे
कोणची टाकली गेले?
दादाची. तिकडे बघ, तिकडे बघ, दादाची.
ये शेंडी
दादाच्या डोक्याला बघ.
चालले डोंगर मेला.
दादाच्या. तर गाईज, आता डेकोरेशन चालूच आहे आणि हा ब्लॉग एंड नाही करणार मी, याचा तुम्हाला पार्ट टू बघायला भेटेल आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि म्हणजे हे डेकोरेशन काय असणार आहे, कसं असणार आहे, तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब करा. ही बघा मामाची मुलगी आलेली आहे. आणि चला गाईज, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.